Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
केंद्राच्या बजेटमधून महाराष्ट्राला बूस्टर डोस, एकोणनव्वद हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये मिळणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
तब्बल बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त करणाऱ्या केंद्राच्या बजेटने महाराष्ट्राला देखील झुकते माप दिले आहे. पन्नास लाख पासष्ट हजार कोटी रुपये एवढे केंद्रीय बजेट असून त्यामधून महाराष्ट्राच्या वाट्याला एकोणनव्वद हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये मिळणार आहेत. कृषी आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञांच्या प्रतिक्रिया देखील बजेटवर खूप चांगल्या आहेत. मुंबई मेट्रो तसेच मुंबई अहमदाबाद bullet train, agri business network, Pune metro तसेच पुण्यातील मुळामुठा नदीचे संवर्धन तसेच महाराष्ट्रातील ग्रामीण जोड सुधार प्रकल्प यासाठी भरघोस अनुदान मिळणार आहे. उडान योजनेतून एकशे वीस शहरे विमानसेवेच्या माध्यमातून जोडली जाणार आहेत. छोट्या शहरांमध्ये विमानसेवा सुरू करण्याची घोषणा केल्यामुळे Solapur ची विमानसेवा देखील केंद्राच्या बजेटमध्ये दिसली, हे विशेष.
दोन गोष्टी Maharashtra करता अत्यंत महत्वाच्या आहेत. त्यामुळे स्टार्टअपच्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा मोठा फायदा हा आपल्या Maharashtra ला मिळणार आहे. आणि दुसरं, हे जे पन्नास वर्षाचं बिनव्याजी इन्फ्रास्ट्रक्चर लोन आहे, आपण जर गेले तीन वर्ष बघितले तर सर्वात जास्त याचा फायदा हा Maharashtra ला झालाय.
उत्तराखंडमध्ये झालेल्या स्पर्धेत Solapur च्या ऋतिका श्रीराम हिला जलतरण डायव्हिंग प्रकारात सुवर्ण तर ईशा वाघमोडे हिला कांस्य पदक. आजपासून सुरू होणार वसंत ऋतूचे आगमन. आज वसंत पंचमी असल्यामुळे पंढरीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात होणार विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा. मंदिराला सोहळ्यानिमित्त आकर्षक फुलांची सजावट. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत केला पक्षप्रवेश. केंद्रीय बजेटमध्ये रेल्वेला मिळाली दोन लाख बावन्न हजार कोटी रुपयांची तरतूद. देशात दोनशे वंदे भारत ट्रेन धावणार. एकशे चाळीस कोटींच्या वर लोकसंख्या असलेल्या भारतात सात कोटी एक्केचाळीस लाख लोक भरतात income tax.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
देशात साडेआठ लाख घरांवर बसवण्यात आली सौर ऊर्जा प्रणाली. केंद्राच्या बजेटमध्ये पीएम सूर्य घर योजनेसाठी तब्बल वीस हजार कोटींची तरतूद. उडान योजनेसाठी केंद्रीय बजेटमध्ये पाचशे चाळीस कोटी रुपयांची तरतूद. या योजनेतून नवीन अठ्ठ्याऐंशी विमानतळे जोडून सहाशे एकोणीस नवीन हवाई मार्ग सुरू केले जाणार. केंद्रीय राज्यमंत्री नितीन गडकरी यांच्या विभागाला रस्ते विकासासाठी मिळाली दोन लाख सत्याऐंशी हजार कोटी रुपयांची तरतूद. राज्यात गाजत आहे बीड. एक हजार दोनशे एक्क्याऐंशी शस्त्र परवान्यांपैकी तब्बल एकशे त्र्याऐंशी शस्त्र परवाने जिल्हाधिकाऱ्यांनी केले रद्द. आज होणाऱ्या एमपीएससी पेपरची आन्सर की एक दिवस अगोदर देतो, चाळीस लाख रुपये द्या असं आमिष दाखवणाऱ्या भंडाऱ्याच्या दोघांना आणि नाशिकच्या एकाला पोलिसांनी केली अटक. बार्शी उपसा सिंचन आगळगाव रोड पुलाच्या कामाचे आमदार दिलीप सोपल यांच्या हस्ते भूमिपूजन. एमपीएससीकडून आज राज्यभरात परीक्षा, पोलिसांचा मोठा बंदोबस्त. मध्य प्रदेशात तापमान बत्तीस अंशांच्या पुढे, जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये बर्फवृष्टी. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतील शेवटचा सामना आज मुंबईत खेळवला जाणार. टीम इंडियाची मालिकेत तीन एक अशी अभेद्य आघाडी.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
बीसीसीआयच्या नमन पुरस्कार या समारंभात सचिन तेंडुलकरला कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्कार प्रदान.
प्रियंका म्हणाल्या, केजरीवालांनी प्रचारात साडेचारशे कोटी रुपये खर्च केले. मोदी सरकारकडे दूरदृष्टी नाही. देशात बेरोजगारी वाढत आहे. Kia Syros premium S U V launch, सुरुवातीची किंमत आठ पूर्णांक नव्याण्णव लाख. पेट्रोलमध्ये अठरा पूर्णांक वीस किलोमीटर पर लिटर आणि डिझेलमध्ये वीस पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर पर लिटर मायलेजचा दावा. सुरक्षिततेसाठी लेवल सेलिब्रेट कियाचे नितीन बिज्जरगी यांची माहिती. मालेगावात चार हजार बांगलादेशींना बनावट जन्म प्रमाणपत्र, किरीट सोमय्या यांचा गंभीर आरोप. फसवणूक प्रकरणी तिघांना अटक. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आज घेणार नामदेव शास्त्रींची भेट.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
अजित पवार म्हणाले, मी अर्थसंकल्प सादर करणार. लाडक्या बहिणी आणि सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू असणार. केंद्रीय राज्यमंत्री खडसे यांनी केले बजेटचे स्वागत. म्हणाल्या, राष्ट्रीय विकासासाठी सरकारच्या बांधिलकीचे प्रतीक. नाशिक गुजरात हायवेवर खासगी बसचा भीषण अपघात. बस दोनशे फूट खोल दरीत कोसळली. बजेट समजण्यासाठी बहात्तर तास लागतात. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना बजेट कळलं नाही, खासदार संजय राऊत यांचा टोला. रत्नागिरीतून कुंभमेळ्याला गेलेल्या भाविकांच्या गाडीला अपघात. तिघांचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.